सोन्याच्या बिस्किटांवर 3% आणि सर्वसामान्य खाण्यासाठी वापरात असलेल्या खाण्याच्या बिस्किटांवर 18% जीएस्‌टी केंद्र सरकारने लागू केला आहे. तसेच अन्नधान्यावर जीएस्‌टी लागू नाही असे सांगणारे सरकार मात्र पॅकबंद अन्नधान्यांवर 5% जीएस्‌टी वसूल करणार आहे. हा 5% कर अनेक व्यावसायिकांसह घाऊक विक्रेते आणि हॉटेल व्यावसायिकांवर अन्याय करणारा आहे. यातून अन्नधान्याची भाववाढ आणि हॉटेलमधील खाद्यपदार्थ व सेवा महाग होणार असल्यामुळे हा पॅकबंद धान्यावरील 5% जीएस्‌टी केंद्र सरकारने मागे घ्यावा. या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी पिंपरी चिंचवड व्यापारी फेडरेशनचे व्यापारी गुरुवारी एक दिवसाचा बंद करणार असल्याची माहिती व्यापारी फेडरेशन ऑफ असोसिएशनचे अध्यक्ष माजी खासदार गजानन बाबर यांनी पत्रकार परिषदेत दिली.